नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 31 ऑक्टोबरला महाराष्ट्रातील तमाम कुस्तीप्रेमी त्याचबरोबर क्रीडाप्रेमींना एक धक्का बसला, ते म्हणजे शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणी सिकंदर शेख याला अटक करण्यात आली. पंजाब पोलिसांनी मोहाली येथे शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणी सिकंदर शेख याच्यासोबत अन्य 3 लोकांना शस्त्रास्त्र तस्करी करण्याबाबत अटक करण्यात आली. सिकंदर शेख याचा संबंध पपला गुर्जर गँग याच्याशी पंजाब पोलिसांकडून जोडण्यात आलेला आहे व पंजाब पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. सिकंदर शेख हा मूळचा मोहोळ तालुक्यातील हा पैलवान गंगावेश तालीम कोल्हापूर येथे तो तयार झाला व एक आघाडीचा मल्ल हा असलेला हा सिकंदर शेख गेल्या 4-5 वर्षात आपण बघतोय की भारतामध्ये टॉप 5 रेसलर्समध्ये त्याचं नाव येतंय. रुस्तुमे हिंद ही पंजाबमधील एक नामांकित स्पर्धेचा मानकरी, त्याचबरोबर 2024च्या महाराष्ट्र केसरीचा विजेता सिकंदर शेख हा वर्षाला आपल्या कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून असेल किंवा स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून 4-5 कोटी रुपये कमवतोय व तो काही लाखांसाठी शस्त्रास्त्र तस्करी करेल का याबाबत एक संशय त्याच्या नातेवाईकांकडून असेल किंवा मित्रपरिवाराकडून, कुस्तीप्रेमींकडून होत आहे. सिकंदर शेख गेल्या 5-6 वर्षापासून भारतातील, खास करून उत्तर भारत असेल किंवा महाराष्ट्रातील अनेक मैदानं जिंकलेला हा खेळाडू, प्रीतपाल फगवाडा असेल किंवा जसपाल पट्टी असेल, अशा दिग्गज पैलवानांना त्यानं हरवलेलं आहे व हा युवक उदयोन्मुख असा खेळाडू आगामी हिंद केसरी स्पर्धेसाठी तयारी जे त्याची चालू होती. गेल्या 3-4 वर्षापासून तो पंजाब येथील मुल्लनपूर असेल किंवा मोहाली या परिसरात तो वास्तव्यास असून तिथं तो कुस्तीचे नवीन तंत्रज्ञ शिकण्यासाठी, सराव करण्यासाठी वास्तव्यास होता. महाराष्ट्रातील अनेक मल्ल आपण बघतोय की हरियाणा व पंजाब येथे जाऊन निवासी कुस्ती अकॅडमी असेल सामील होतात किंवा तिथं राहतात व तिथं जाऊन आपले कुस्तीचा दर्जा किंवा खेळाचा दर्जा कसा उंचावेल यासाठी सराव करतात. त्याचप्रमाणे सिकंदर शेख देखील गेल्या 2-3 वर्षापासून पंजाब येथे वास्तव्यास होता. त्या दरम्यानच्या काळात त्याचा या गँगशी काय संबंध आलाय का याची चौकशी सध्या पंजाब पोलीस करत आहेत.
पपला गुर्जर हा देखील एकेकाळचा कुस्तीपटू होता, मात्र नंतर तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला. मूळचा हरियाणा येथील हा पपला गुर्जर हरियाणा, पंजाब, राजस्थान व उत्तर प्रदेश या चार राज्यात त्याची टोळी सक्रिय आहे व कुख्यात गँगस्टर असा हा पपला गुर्जर आहे. त्यामुळं या शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणी सिकंदर शेख याला जी अटक झालेली आहे ही नक्कीच म्हणजे धक्कादायक बाब म्हणावी लागेल व याला जाणून बुजून आगामी हिंद केसरी स्पर्धेसाठी तो पात्र ठरू नये यासाठी जाणून बुजून त्याच्या विरोधकांकडून अडकवलं जाते का, अशा प्रकारचा संशय आता महाराष्ट्रातील तमाम कुस्तीप्रेमी असतील किंवा सिकंदर शेख याचे नातेवाईक, मित्रपरिवार करत आहेत. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं देखील सिकंदर शेखनं जे पराक्रम किंवा कामगिरी केलेली आहे मागच्या 4-5 वर्षात, त्यांना जे योगदान कुस्ती क्षेत्रासाठी दिलंय, रुस्तुम हिंद असेल किंवा महाराष्ट्र केसरीची पदक त्याने मिळवलेले आहेत, अनेक स्पर्धा जिंकलेल्या आहेत, त्याचा विचार करता या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. पंजाब पोलिसांच्या सोबत जाऊन पूर्णपणे या म्हणजे चौकशी निपक्षपणे करून याच्या खरंच सिकंदर शेख यात इन्व्हॉल्व, जाणून बुजून सिकंदर शेखला यात अडकवलं जात असेल किंवा गोवलं जात असेल तर त्याची सुखरूप सुटका यातून करण्यासाठी प्रयत्न करावा, हीच मागणी आता कुस्तीप्रेमींकडून होताना दिसत आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व आपल्या ग्रुपवरती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.